नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चने मसाला भात. तुम्ही वाटाणा भात बघितला असेल, आलू भात बघितला असेल, पण आज आपण चने मसाला भात बघत आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी एक मोठी वाटी भरून भिजवलेले चणे घेतलेले आहेत. कोथिंबीर, बटाटा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सोबतच खडे मसाले घेतलेले आहेत. लवंग, चक्रीफूल, वेलची, दालचिनी, जिरे, तेजपत्ता आणि काळी मिरे. त्याचबरोबर इथं सुके मसाले घेतलेले आहेत. हळदी पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि आलं लसूणची पेस्ट. तर बनवायला सुरुवात करूया. तर एक मोठं साईजचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर यामध्ये सर्व खडे मसाले घालायचे आहेत आणि छान हे खडे मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता खडे मसाले छान फ्राय झालेले आहेत. यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट सुद्धा फ्राय झालेली आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे चणे सुद्धा घालायचे आहे आणि छान हे मिक्स करून 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये सर्व सुके मसाले घालायचे आहेत आणि याला सुद्धा छान एकजीव करून घ्यायचं आहे. छानपैकी याला आपण 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊया. तर सर्व जिन्नस छान फ्राय झालेली आहेत तेल सुटेपर्यंत. तर यामध्ये आपण पाणी घालूया. तर आलं लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकी होतं, तर त्यामध्येच मी पाणी घालून छान सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे. तर परत याला 2 ते 3 मिनिटं छान असं शिजून घ्यायचं आहे. तर यावर आपण स्वच्छ असे धुवून तांदूळ घालणार आहोत. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. याला स्वच्छ धुवून आपल्याला पातेल्यामध्ये घालायचं आहे. तर इथे छान असं 2 ते 3 मिनिटं मसाले आपले शिजून झालेले आहेत. आणि थोडं थोडं पाणी आधी यासाठी घातलेलं होतं की मसाले जळू नये म्हणून. तर आता यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत आपण. तांदूळ मी छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
तर छान तांदूळ असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर तांदूळ मी अंदाजेच घेतलेले होते, त्यामुळे मी अंदाजेच गरजेनुसार पाणी घालणार आहे. तर याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून छान मंद गॅसवर हा भात शिजून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर कुकरमध्ये सुद्धा शिजू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, मी अंदाजेच पाणी घालून घेतलेलं आहे आणि छानपैकी हा भात मीडियम गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर यावर मी झाकण ठेवत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला भात रेडी झालेला आहे, मसाला भात. तर इथं मला हे शिजवण्यासाठी पूर्ण 15 मिनिटं लागलेली आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा आपला मऊ आणि सुटसुटीत झालेला आहे आणि छानसुद्धा झालेला आहे. तर रेडी आहे आपला चणे मसाला भात. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तर सर्व करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, एक एक दाणा असा सुटसुटीत झालेला आहे. रंगही खूप छान आलेला आहे. तर सर्व करून झालेला आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही भात बघू शकता, एकदम सुटसुटीत झालेला आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि चवीला अप्रतिम लागतो हा मसाले भात. तर तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा छान छान व्हिडिओचे लिंक तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि असंच भरभरून मला सपोर्ट करा. धन्यवाद.